फटाके वाजवण्याच्या वादातून कोरोची येथे व्यापाऱ्याला मारहाण, सहा अनोळखी इसमांविरोधात गुन्हा दाखल. कोरोची तालुका हातकणंगले येथे दिवाळी सणादरम्यान फटाके वाजवण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून एका व्यापाऱ्याला लोखंडी कोयत्यानं मारहाण करून गंभीर जखमी केल्याची घटना कोरोची इथं घडली आहे. या प्रकरणी सहा अनोळखी इसमांविरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार माणिक सदाशिव भंडारे वय पन्नास, राहणार कोरोची, हे आपल्या कुटुंबियांसह घरासमोर दिवाळी फटाके दिवाळीनिमित्त फटाके वाजवत होते. त्यावेळी मोटरसायकलवरून जाणाऱ्या तीन अनोळखी इसमांमध्ये फिर्यादीचा मुलगा रतन व पत्नी मनीषा यांच्यात किरकोळ वाद झाला होता. त्याच रागातून दुसऱ्या दिवशी सायंकाळी सुमारे पावणे आठ वाजता सहा अनोळखी इसम मोटरसायकलवरून येत एकत्र जमले. त्यांनी संगनमत करून जिल्हाधिकारी कार्यालयाचा बंदी आदेश असतानाही कोयत्यासारखी धारदार हत्यार हातात घेतली व फिर्यादी यांना शिवीगाळ करत गंभीर जखमी केलं. त्यातील एका आरोपीनं फिर्यादीच्या डोक्यावर कोयत्यानं वार केला, तर इतर अनेक आरोपींनी फिर्यादीची पत्नी व मुलांवर दगडफेक केली. या मारहाणीमध्ये फिर्यादी गंभीर जखमी झाले असून त्यांना इचलकरंजी येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. घटनेनंतर आरोपींनी आपली मोटरसायकल क्रमांक एम एच शून्य नऊ एफ एस शून्य सहाशे सदुसष्ट घटनास्थळीच टाकून पलायन केलं. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा तपास महिला पोलीस उपनिरीक्षक साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून आरोपींचा शोध सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.